कोपरगा रेल्वे स्थानक हद्दीत आज पहाटेच्या सुमारास रेल्वेमधून दोन तरुण पडून जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे प्राप्त माहितीनुसार पहिल्या घटनेतील तरुण सिद्धार्थ बापू शेळके वर्ष पंचवीस राहणार मनमाड हा रेल्वेने प्रवास करत असताना दुर्दैवाने खाली पडला या घटनेत त्याच्या डाव्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे घटनेची माहिती मिळताच रेल्वे पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले त्यांनी तत्परतेने जखमी सिद्धार्थ शेळके यांना अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेतून कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल केले तेथे ते प्राथमिक उपचार करून डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी त्याला शिर्डीतील रुग्णालयात हलविण्यात आले होते मात्र तेथेही ते उपचार होत नसल्याने लोणी येथे हलविण्यात आले तर दुसऱ्या घटनेत बेसाई बिसाई तरुण रेल्वेतून खाली पडून जखमी झाला असून त्याच्या छातीला मुक्कामार लागून फ्रॅक्चर झाले आहे त्यास पुढील उपचारासाठी एजस हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले आहे या अपघाताची नोंद रेल्वे पोलिसांनी केली असून सदर तरुण रेल्वेतून खाली कसे पडले याचा तपास रेल्वे पोलीस करत आहे